वर्ब पाठ करायला दिले होते, क्रियापद पाठ करायला दिली होती की नाही? इंग्रजीमधली दिली होती की नाही? ते किती जणांनी केली? फक्त वेदच, वेदनी पाठ केली. मला त्यांनी बोलून दाखवली. आता तो तुमच्यासमोर सुद्धा बोलणार आहे. ओके, चल वेद, सुरुवात कर. स्लीप म्हणजे काय?
झोपणे.
दुसरा स्लीप म्हणजे काय?
घसरणे.
राईट.
लिहिणे.
दुसरा राईट.
दुसरं राईट म्हणजे बरोबर.
स्टँड.
उभे राहणे.
सीट.
बसणे.
रन.
धावणे.
जम्प.
उड्या मारणे.
डान्स.
नाचणे.
पुश.
ढकलणे.
पुल.
ओढणे.
थ्रो.
फेकणे.
प्ले.
खेळणे.
वॉक.
चालणे.
पंच.
मारणे.
क्लाइम. क्लाइम म्हणजे चढणे. हां, रीड. रीड म्हणजे काय? वाचणे. वाचणे काय?
वाचणे.
कोणी बोलायचं नाही, त्यालाच बोलते. क्राय.
रडणे.
रडणे, बरोबर आहे. फ्लाय.
उडणे.
उडणे. क्लॅप. क्लॅप म्हणजे काय? इकडे बघ वेद. क्लॅप, टाळ्या वाजवणे. काय?
टाळे वाजवणे.
टाळ्या वाजवणे. कुक. कुक म्हणजे काय रे? तुम्ही सांगाल कोण? नाही. कुक म्हणजे स्वयंपाक करणे. काय?
स्वयंपाक करणे.
ड्रिंक.
पिणे.
बरोबर आहे. ड्रिंक म्हणजे काय? पिणे.
पिणे.
लाफ. हसणे.
हसणे.
ओके, तरी पण अजून करावे लागतील. समजलं? कट म्हणजे काय?
कापणे.
कापणे, बरोबर आहे. क्लोज, बंद करणे.
बंद करणे.
स्टडी. स्टडी म्हणजे अभ्यास करणे. हां वेद, अजून पाठ करायचे आपल्याला. हां, चल बस. ओके, ठीक आहे.